रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. हे बघा, आज माझ्या नातवाचं बोर स्नान आहे आणि सगळ्या सवासणी आलेल्या आहेत तिथं. माझ्या मैत्रिणी आहेत, त्या मैत्रिणी म्हणा, जावा म्हणा, सुना म्हणा, ह्या सगळ्या संपूर्ण आलेल्या आहेत इथं. आणि हो का, ओवाळायचा कार्यक्रम चालू आहे आता. बोर स्नान झालं की आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम करणार आहे. प्रत्येकजण त्याला ओवाळतात, हळदी कुंकू लावतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. बघा, आता माझा हा नातू 3 वर्षाचा होईल, अजून 2 वर्ष त्याचं बोर स्नान राहिलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, कसं तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांना बी करा आणि माझा व्हिडिओ शेअर बी करा. आणि बघा, हो का, किती छान त्याला ओवाळण्याचा कार्यक्रम चालू आहे. त्याच्या आम्ही संपूर्ण बोरं वगैरे, चॉकलेटी सगळं ठेवलेलं आहे. आणि हा दिवस म्हणजे कसा आहे, हळदी कुंकाचा. हे महिना म्हणजे संपूर्ण हळदी कुंकाचा असतो, कुठं बोर स्नानाचा. खूप म्हणजे असं करायला बी खूप छान वाटतं, एक उत्साह वाटतो केलेल्या गोष्टी. आता बघा, एवढं झालं की आम्ही लगेच हळदी कुंकाचा कार्यक्रम करणार आहे. आणि गिफ्ट बी आणून ठेवलेले आहेत. गिफ्टमध्ये आहे ना बायांना द्यायला सगळं थोडंसं आपला नाश्ता म्हणतात त्या पद्धतीने आम्ही भरून बी ठेवलेलं आहे. अगदी सगळं व्यवस्थित केलेलं आहे. बघा कसा कृष्णच वाटतोय जणू काय. हे का, असं मस्तपैकी ओवाळण्याचा कार्यक्रम आता पूर्ण होईल आणि आम्ही आता हळदी कुंकाचा कार्यक्रम करणार आहे चालू. हे बघा, आता ही ओवाळती ही आमची भाशीबाई आहे. तुमच्या घरी बी तुम्ही करत असाल बोर स्नान, पण आमचं बोर स्नान तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. कारण की प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी आहे बघा, म्हणजे कुणी करतं. आणि तसं जर म्हणलं तर खूप साधं सोपं असतं हे बोर स्नान, असं नसतं, साधं सिंपल. आता ही माझी जाऊबाई आहे धाकटी.
आम्ही अगदी साध्या पद्धतीने हे बोर स्नान केलं आहे. आणि ही छोटी छोटी मुलं आहेत ना, ही कधी बोर स्नान होतं आहे ना, आम्ही चॉकलेटी घेतो आहे. आता दोन तर शेजारीच बसलेली आहेत, एक त्याचा मोठा भाऊ आणि एक छोटी मावळण. ती छोटी मावळण आहे त्याची. आता हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण लगेच चालू करणार आहे मैत्रिणी. बघा आता आता झालेत आमचं. आता ह्या सुनबाई आल्यात, आता शेवटची तीच राहिलेली आहे. छान ओवाळून झाले, पण तो कसा आहे, जाग्यावर बसत नाही, लगेच त्याची पळायला सुरुवात होती त्याची. आता हे बघा, हळदी कुंकू चालू झालेलं आहे. हळदी कुंकू लावते ती, पण नावं तुम्हाला नक्कीच ऐकायला भेटतील. अगदी नावं खूप छान छान बाया घेतात, फक्त ती नावं तुम्ही ऐका. अगदी सुंदर पद्धतीने. आता फक्त ओवाळले, अजून त्याला लाया घालायच्यात त्याच्या डोक्यावर संपूर्ण. पण आता हळदी कुंकू लावून घेतो. हे बघा बोर स्नान आता आम्ही सगळ्याजणी उभ्या राहून 5 वेळा त्याच्या डोक्यावर टाकणार आहे आम्ही. त्याला बी खूप भारी वाटतंय. पहिल्या वर्षी तर रडायच लागला होता, डोक्यावर बोरं पडली तेव्हा, पण ह्या वेळेस काय नाही वाटत, अगदी मस्त आयटीत बसलेला आहे.
हे बघा, एवढ्या सवासणीचे त्याच्या डोक्यावर अगदी आशीर्वादाचे हात आहेत. किती छान वाटतं हे दृश्य बघायला. आणि नक्की मला सांगा कसं वाटतं ते. खूप म्हणजे खूप भारी वाटतं. वर्षातून एकदा पण खूप छान वाटतं. दोन शेजारी बसल्यात, त्यांच्या बी डोक्यावर थोडं थोडं टाकले. चला आता उखाण्यांचा कार्यक्रम ऐका मग.
नवस चंद्रकांतरावांचं नाव घेते, आज हळदी कुंकाचा दिवस.
वा. शारदा बागेत पोपट आले गमतीला, कांतारामरावांचं नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला.
ज्ञानेश्वर माऊलीच्या देवळाला सोन्याचा कळस, अर्जुनरावांचं नाव घेते हळदी कुंकाचा दिवस.
गांधी मेले स्वर्गी गेले, टिळक पडले जाळ्यात, अंकुशरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
सचिनरावांचं नाव घेते, राखते तुमचा मान.
संसार सुखी साजरा, पती असावेत हौशी. रोहिदासरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, सचिनरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा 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 वा, आमचे जावई आहेच भारी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण. सागररावांचं नाव घेते, काळे पाटलांची सून.
हर्षदा.
अखंड, तालुका खेड, जिल्हा पुणे. गावात होती माडी, माडीवर होते साडी, साडी होता डाग, अंकुश माझा बाप, दारात होती जाई, शारदा माझी आई, बघुले होते बाजार, संभाजी माझा आजा, बघुले होती भाजी, जमुना माझी आजी, ताटात होते गहू, अक्षय माझा भाऊ, गळ्यात होती चैन, अक्षता माझी बहीण, गोट्यात होतं वासरू ज्ञानेश्वर, गोट्यात होता कासरा, ज्ञानेश्वर माझा सासरा, गोट्यात होती वासू, संगीता माझी सासू, वावरात होते कंद, अमृता माझी नणंद, आवळी दिवळी दिवळीत होत्या वाती, वाती आवळी दिवळी दिवळीत होत्या वाती, वाती वातीपाशी होता दिवा, दिव्यात दिसला मून, सागररावांचं नाव घेते काळे पाटलांची सून.